पाथर्डी शेवगाव या मतदारसंघामध्ये प्रतापकाका ढाकणे व त्यांचे सर्व कार्यकर्ते व तसंच इथं असणारे जे मतदार आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की एकतर लोकांची भावना ही प्रताप काकांच्या बाजूला होती की ते आमदार झाले पाहिजे. वातावरण हे आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाच्या बाजूला या मतदारसंघामध्ये होतं. असं असताना सुद्धा लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेतलं होतं. स्वखर्चातून प्रताप काकांना तिथं आमदार बनवावं अशा प्रयत्नासाठी त्यांनी कष्ट घेतले होते. आणि हे झाल्यानंतर जेव्हा मतमोजणी झाली त्यावेळेस जो निकाल लागला तो इथं असणाऱ्या लोकांना मान्य नाही, मतदारांना मान्य नाही. त्या हेतूतून आज इथं आभार सभा जी काकांनी ठेवली होती व कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरनं आम्ही सर्वजण इथं तहसील कार्यालयाला आलो, RO ऑफिसला आलो आणि तिथं प्रातिनिधिक स्वरूपात जे डेमो EVM machine होते त्याची होळी या ठिकाणी आम्ही पेटवलेली आहे. याच्यातून लोकांची भावना ही आपल्याला कळते आणि फक्त याच मतदारसंघामध्ये झाले असं नाही, सामान्य लोकांना सुद्धा आता EVMवर शंका वाटायला लागलेली आहे. त्यामुळे हे शंका लोकशाहीमध्ये योग्य नाही असं आम्हा सगळ्यांना वाटतं.